नमस्कार, मी पंचक्षरी स्वामी, पत्रकार, दैनिक संचार. गेल्या 4 दिवसापासून दक्षिणची सीना नदी रौद्र रूप धारण केलेलं आहे. गेल्या 4 दिवसापासून सीना कोळेगाव धरणातून भोगावती, खासापूर आणि चांदणी या 4 धरणातून 2 लाख क्युसेक्स, त्यानंतर 72,000 क्युसेक्स, त्यानंतर 82,250 क्युसेक्स आणि आज 55,000 क्युसेक्सचं पाणी सोडल्यामुळे सध्या सीना नदी दुथडी भरून वाहत आहे. त्यामुळे या सीना नदीचा फटका दक्षिण सोलापूर तालुक्यातील अकोले, वांगी, मनगोळी, वडकबाळ, हत्तूर, होनमुर्गी, बिरनाळ, राजूर, संजवाड, औराद, बोळकोटा, हत्तरसंग, कुडल या सगळ्या गावांना बसलेला आहे. या गावातील शेकडो लोक हे विस्थापित झालेले आहेत. पुराचे पाणी वाड्या वस्त्यावर, घराघरात घुसल्यामुळे अनेकांचे संसारोपयोगी साहित्याचं मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे अनेक जण बेघर झालेले आहेत. त्यामुळे अशा बेघरासाठी प्रशासनाने त्यांना सुरक्षित स्थळी हलवले आहे. त्यांना राहण्याची व्यवस्था केलेली आहे जिल्हा परिषद शाळामध्ये. सध्या सोलापूर विजापूर या राष्ट्रीय महामार्गावर आपण थांबलेलो आहोत. गेल्या 2 दिवसापासून हत्तूर येथील लहान पुलावर महापुराचे पाणी आल्यामुळे सोलापूर विजयपूर हा राष्ट्रीय महामार्ग गेल्या 2 दिवसापासून बंद आहे. अजूनही या रस्त्यावर पाणी आहे. 4 दिवस काल आणि परवा 6 फूट पाणी होते. काल आणि परवा 6 फूट पाणी होते. आज दिलासादायक म्हणजे आज 3 फूट पाणी उतरलेलं आहे. त्यामुळे हा रस्ता, हा राष्ट्रीय मार्ग पूर्ववत होण्यासाठी अजून एक दिवस लागणार आहे. उद्या सकाळपर्यंत अजून 2 फूट पाणी कमी होईल. त्यानंतर उद्या संध्याकाळपर्यंत हा महामार्ग खुला होईल असं आपण आशा बाळगूयात. गेल्या 2 दिवसापासून सीना भीमा खोऱ्यामध्ये सीनाकाठच्या विस्थापितांना, पूरग्रस्तांना अनेक जण मदत करीत आहेत. कोणी जेवण देत आहे, कोणी फराळाचं साहित्य देत आहे. या ठिकाणी आमचे दक्षिण सोलापूरचे माजी सभापती सन्मान्य श्री गुरुसिद्धांना म्हेत्रे हे सोलापूर विजापूर या राष्ट्रीय महामार्गावर विस्थापित झालेल्या पूरग्रस्तांना या ठिकाणी ते 2 वेळचं जेवण आणि सकाळचं चहा नाश्ता ते या ठिकाणी पोच करत आहेत. ते आपल्या लोकसेवा विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये या नदीकाठच्या 12 गावातील पूरग्रस्तांना राहण्याची व्यवस्था केलेली आहे. त्यांना चहा नाश्त्याची, 2 वेळच्या जेवणाची व्यवस्था केलेली आहे. ज्यांना मंद्रुपला येऊन स्थलांतर होणे शक्य नाही अशा पूरग्रस्तांना ते वाड्या वस्त्यावर गावागावात जाऊन ते दोन वेळचं जेवण ते मोफत देत आहेत. सध्या आपण सोलापूर विजापूर या राष्ट्रीय महामार्गावर आहोत. सायंकाळचे 7 वाजलेले आहेत. या ठिकाणी या दोन्ही दोन्ही आपल्या या महामार्गावर पूरग्रस्त थांबलेले आहेत. या पूरग्रस्तांना ते अन्नदान वाटप करत आलेले आहेत. या या ठिकाणी आपण त्यांच्याशी संपर्क साधू. नमस्कार मामा.
नमस्कार.
गेल्या 2 दिवसापासून तुमचं काम सुरू आहे, काय सांगाल, कसं का आपण काम काय काय करतात?
आम्ही सीना नदीला पूर फार मोठा आलेले आहे. मला वाटतं, मला 50-60 वर्षामध्ये मी बघतोय, असलं पूर कधी आले नाही सीना नदीला आणि एवढं मोठं पाऊस बी कधी झालेलं नाही आहे. अशा अवस्थामध्ये जनतेचं हालत चाललेलं आहे. पूरमध्ये वाड्या वस्त्या बुडलेल्या आहेत, गावं बुडलेले आहेत. त्या पूरग्रस्तांना आम्ही त्यांना काही का होईना मदत करावं, त्यांना भेट घेताना त्यांना जेवण एक घास का होईना त्यांना द्यावं, असं म्हणून प्रत्येक पूरग्रस्तांना आम्ही गावोगावं, वाड्या वस्त्या असं आम्ही फिरत चाललेले आहे. सगळ्यांना जाऊन त्यांच्या जवळ जाऊन त्यांना जेवण आणि पाणी, बिसलेरी पाणी सगळं व्यवस्था करून चांगलं फराळसुद्धा, साबुदाणे खिचडी म्हणा, खजूर म्हणा, खीर म्हणा आणि सांबार भात सर्व जेवण व्यवस्थितपणाने जेवणाऱ्यांना जेवण, फराळ करणाऱ्यांना फराळ, असं ह्या पद्धतीनं आम्ही सर्व लोकसेवा विद्या मंदिर कनिष्ठ महाविद्यालयाचे सर्व स्टाफ पूर्ण आणि आम्ही सर्वांनी मिळून या ठिकाणी कालच्यापासून, काल सकाळीपासून आजपर्यंत सारखाच चालू आहे वाटप. आणि जनतेचं अडीअडचण विचारून त्यांना उठवून, त्यांना रस्त्यावर झोपलेले आहेत, अडीअडचण असलेल्या लोकांना सगळं त्यांना गाठीभेटी घेऊन त्यांना जेवण घालून त्यांना समाधान करून आम्ही पुढे जात आहोत.
धन्यवाद मामा. या ठिकाणी होते दक्षिण सोलापूरचे माजी सभापती गुरुसिद्धांना म्हेत्रे. गेल्या 2 दिवसापासून ते पूरग्रस्तांना दोन वेळचं जेवण आणि सकाळचं चहा नाश्ता ते घरपोच ते देत आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकता, गेल्या 3 दिवसापासून सोलापूर विजापूर हा राष्ट्रीय महामार्ग बंद आहे. नागरिकांना एक आनंदाची बातमी अशी आहे की आज सकाळपासून पूर ओसरत चाललेला आहे. जवळपास महामार्गावरील जे हत्तूरचं जे महामार्ग आहे तिथं 6 फूट पाणी होतं, आज त्या ठिकाणी 3 फूट पाणी कमी झालेलं आहे. जरी सीना कोळेगाव आणि भोगावती, खासापुरी, चांदणी या 4 धरणातून जरी 55,000 क्युसेक जरी पाणी सोडलं असलं तरी घाबरून जाण्याचं कारण नाही आहे, कारण हे पाणी खूप नाही आहे, त्यामुळं हे पाणी पात्राच्या बाहेर येणार नाही आहे. उद्या सकाळपर्यंत अजून एक 2-3 फूट पाणी उतरेल. उद्या दुपारपर्यंत सोलापूर विजापूर राष्ट्रीय महामार्गावर वाहतूक सुरळीत होईल असं आपण आशा बाळगूयात. मी जनतेला पुन्हा एकदा आवाहन करतो, कोणी घाबरून जाऊ नये. तुमच्या मदतीसाठी महसूल प्रशासन आहे, पोलीस प्रशासन आहे, महाराष्ट्र शासन आहे, सगळ्यांचं तुम्हाला सहकार्य असेल. काही जर अडचण असेल, पूरग्रस्तांना काही जर अडचण असेल तरी मंद्रुप पोलीस स्टेशनशी संपर्क साधा, मंद्रुप अप्पर तहसील कार्यालयाशी संपर्क साधा. जर काही अडचण असेल तर या ठिकाणी आमचे माजी सभापती गुरुसिद्ध मामा म्हेत्रे हे बी तुमच्या सेवेसाठी तत्पर आहेत. त्यामुळे कोणी घाबरून जाऊ नये. पूर ओसरत चाललेला आहे. उद्या दुपारपर्यंत सगळं जनजीवन सुरळीत होईल असे आपण आशा बाळगू. धन्यवाद.